अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
स्वातंत्र्य दिनीच खते घेण्यासाठी शेतकऱ्यांची दुकानाबाहेर तोबा गर्दी. खताचा तुटवडा, शेतकरी चिंतेत. सरकार आणि कृषी विभागाचा डोळझाकपणा, शेतकरी नावालाच बळीराजा. 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्यदिनी एकीकडे सर्वच स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष करत असताना शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना खतासाठी तासनतास ताटकळत राहावे लागत असल्याचं विदारक चित्र समोर आलंय. शहापूर तालुक्यात युरिया खताचा तुटवडा असल्यानं ऐन पावसाळ्यात भातशेतीसाठी आवश्यक असणारे युरिया खत कृषी केंद्रात उपलब्ध नसल्याने शेतकरी चिंतेत पडला आहे. भातवाढीसाठी आत्ताच्या हंगामात आवश्यक आहे. यासाठी शहापूर तालुक्यातील शेतकरी वासिंद, शेणवा, किन्हवली, डोळखांब, खर्डी, कसारा या भागात खते आणण्यासाठी पायपीट करत आहे. मात्र खताचा तुटवडा असल्यानं शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडते. 15 ऑगस्ट रोजी वासिंद येथील खत विक्री केंद्रावर शेतकऱ्यांची खत घेण्यासाठी प्रचंड गर्दी झाली असल्यामुळे अनेकांना तासनतास ताटकळत उभे राहावे लागते आहे. याकडे सरकार डोळेझाकपणा करत असून कृषी अधिकारी विक्रेत्यांवर नियंत्रण ठेवण्यास अपयशी ठरले असून याचा फायदा घेत काही खत विक्रेते काळा बाजार करून शेतकऱ्यांची लूट करत आहेत. Breaking news Marathi, Vasind.